जय वाल्मिकी. मी सोमनाथ विलास अभंगराव, आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटना महाराष्ट्र संघटक. या ठिकाणी आज आपण सर्व आदिवासी कोळी समाजासाठी पंढरपूर शहरामध्ये घरकुल योजना जी आहे ती योजना मिळवण्यासाठी काल मी एक पोस्ट टाकली होती, त्याप्रमाणे सर्वांनी कागदपत्र जमा करावीत आणि आपलं नाव घरकुलसाठी देण्यात यावं. आणि जो व्यक्ती झोपडपट्टीत राहतो अशा व्यक्तींसाठी जर अडचण निर्माण झाली असेल तर त्या सर्व समाज बांधवांना माझी ह्या बाईटच्या माध्यमातून विनंती आहे. सहा मार्च दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्यानुसार दोन हजार अकराच्या आत जो व्यक्ती ज्या जागेवर राहत असेल अशा व्यक्तींना त्या शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे की त्या नावे त्याच्या नावे तीनशे स्क्वेअर फुटापर्यंत सात बारा तयार करा असा शासन निर्णय आपल्याजवळ प्राप्त झालेला आहे. तरी समाजातील सर्व कोळी बांधवांना नम्र विनंती आहे की आपण ज्या जागेत राहत असाल किंवा मालमत्ताधारक असाल अशा सर्व समाज बांधवांना आम्हाला प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विभाग सोलापूर यांनी नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे. आणि हे पत्र दिल्यानंतर जी आम्ही शबरी घरकुल योजना मागत होतो त्या ठिकाणी त्यांचं असं मत आलं की शबरी घरकुल योजना जी ग्रामीण भागासाठी असते ती शहराला देता येत नाही, परंतु तीच योजना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तुम्हाला दिली जाईल. मग त्यांच्या पत्रानुसार, प्राप्त पत्रानुसार नगरपालिकेने आम्हाला पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सर्व समाज बांधवांना घरकुल देतो असं सांगण्यात आलेलं आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपण एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या आत सर्वांनी आपापले डॉक्युमेंट जसे की तीन लाखाच्या आतला उत्पन्न दाखला, Aadhaar card, ration card, PAN card, तसेच आपला दूरध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर आणि ज्या जागेत राहत असेल त्या जागेची खणपट्टी किंवा सात बारा असे का डॉक्युमेंट आपण जमा करावे. आणि ह्या ठिकाणी महाराष्ट्राचे आमचे संघटक आदिवासी कोळी जमात सामाजिक संघटनेचे दादा करकमकर असतील, संजय माने असतील, अशोक आडटराव असतील, या सर्वांना संपर्क साधल्यानंतर आपली जेवढी डॉक्युमेंट आहेत तेवढी सर्व डॉक्युमेंट ह्या ठिकाणी ह्यांच्याकडे माझ्याकडे जमा करावीत. आपण ती संपूर्ण फाईल जी नगरपालिकेमध्ये सबमिट करणार आहोत, त्यानंतर नगरपालिका तो प्रस्ताव आपला शासनाकडे पाठवणार आहे आणि त्या पाठवलेला प्रस्ताव मंजूर करून घेऊन आपल्याला घरं हे शंभर टक्के निश्चित मिळणार ह्याची आम्ही ग्वाही देतो. या ठिकाणी म आलेल्या ज्या आमच्या दहा पायली आहेत त्या मंजूर करून आम्ही आणलेल्या आहेत. आम्ही जवळजवळ दोन हजार एकवीसपासनं ह्याचा पाठपुरावा करत आहे. आज आम्ही जवळजवळ खानापुरे सरांच्या माध्यमातून बरेचसे जाती दाखले या ठिकाणी पंढरपूरमध्ये प्राप्त करून घेतली आहे. तसंच कार्य आम्ही शासनाच्या जेवढ्या जेवढ्या स्कीमा होत्या त्या स्कीमा मिळवण्याचं काम ह्या ठिकाणी खानापुरे सरांच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि तुम्ही बघताय की जसं की आम्ही कोल्ड स्टोरेज आणलं, शिष्यवृत्ती आणली, आज या ठिकाणी सोलर सिस्टीम आणली आणि येणाऱ्या प्रत्येक ज्या योजना आहेत कशा मिळत्याल आणि कशा बांधवापर्यंत पोचत्याल एवढंच माझं म्हणणं आहे की आपण आमच्याशी संपर्क साधावा आणि पाठपुरावा करून तुमच्या ज्या काही योजना असतील, जाती दाखले प्रश्न असतील, घरकुलाचा प्रश्न असेल आणि कुठलाही प्रश्न असेल तरी आमचे संपर्क साधल्यानंतर आम्ही त्या जसे की शबरी योजना पंढरपूर शहरासाठी लागू नाही, परंतु ग्रामीण भागातील बांधवांसाठी ही योजना लागू आहे. ज्या व्यक्तीकडे जाती दाखला आहे अशा व्यक्तीला ती योजनाचा लाभ मिळतो. तरी सर्व समाज बांधवांना ग्रामीण भागातल्या पण माझी विनंती आहे की आपण आपली ज्या योजने शबरी अंतर्गत घरकुल मिळतं तरी तो फॉर्म आमच्याकडून भरून घ्यावा आणि तो आम्ही एकात्मिक आदिवासी विभागाकडे दाखल करतो. त्याही बांधवाला घरकुल मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. आणि एवढं बोलून ह्या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय राघोजी.